श्रीराम नवमी तसेच महावीर जयंतीला पशुपक्ष्यांची हत्या व येवला शहरासह तालुक्यातील मांस विक्री बंद ठेवावी अशी मागणी येवल्यातील जैन समाजाच्या वतीने करण्यात आली असून अशा आशयाचे निवेदन येवल्यातील जैन समाजाच्या वतीने मुख्याधिकारी तसेच शहर व तालुका पोलीस निरीक्षकांना निवेदन देण्यात आले आहे.
सालाबादप्रमाणे यावर्षी महावीर जयंतीनिमित्त शहरातील आणि हनुमान जयंतीनिमित्त, रामनवमीनिमित्त येवला शहरातील सर्व कत्तलखाने बंद राहावे यासाठी व शांतता नांदावी यासाठी येवला शहर पोलीस स्टेशन तसेच नगरपालिका आणि प्रांत ऑफिसला आज निवेदन जैन समाजातर्फे देत होतो. दरवर्षी प्रशासन आम्हाला नेहमी सहकार्य करतंच, तसंच सहकार्य यावर्षी करावं आणि हनुमान जयंती, रामनवमी आणि महावीर जयंतीला शहरातील सर्व कत्तलखाने व मटणाची दुकाने बंद ठेवावी अशी विनंती जैन समाजाच्या वतीनं मी, सकल जैन समाजाच्या वतीनं मी सगळ्या प्रशासनाला करतो. त्याच निवेदनासाठी आम्ही सर्व जमलेलो आहोत.
भगवान महावीर स्वामीचा संदेश जिओ और जीने दो या संदेशालाच पुढे अनुसरून रामनवमी, महावीर जयंती व हनुमान नवमी याच्या प्रित्यर्थ येवल्यातील सर्व कत्तलखाने व मटणाच्या दुकाना बंद ठेवण्यासाठी आम्ही आज इथे पोलीस स्टेशन आणि नगरपालिका दोन्ही ठिकाणी अर्ज दिले आहेत. तरी प्रशासन आम्हाला पूर्ण पूर्ण सहकार्य करेल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो.